चला मुलांनो, आपण आज गणिताचा एक नवीन घटक पाहणार आहोत पहा, संख्याज्ञान. आणि संख्याज्ञानमध्ये नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या आपण शिकलो पहा की 1 पासून सुरू होणारी नैसर्गिक संख्या शेवटची नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. म्हणजे नैसर्गिक संख्या अनंत आहे. आणि या नैसर्गिक संख्येला आपण आणखी एक नाव दिलं होतं पहा, मोज संख्या. मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या संख्या, त्याला नैसर्गिक संख्या असं सुद्धा म्हणतात, मोज संख्या असं सुद्धा म्हणतात. आता या नैसर्गिक संख्येचे अनेक प्रकार आहेत पहा, तर त्या प्रकारामधला एक प्रकार आपण आज पाहणार आहोत पहा. आता नैसर्गिक संख्येचे कोणकोणते प्रकार आहेत पहा, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या. आणखीही भरपूर प्रकार आहेत, परंतु आपल्याला आज यातीलच एक प्रकार पाहायचा आहे, तो म्हणजे त्रिकोणी संख्या. तो म्हणजे काय? त्रिकोणी संख्या. हा घटक आपल्याला आज या तासिकेमधून पाहायचा. त्रिकोणी संख्या पहा, शब्दातच येत आहे पहा, त्रिकोणी संख्या. आता त्रिकोण तुम्हाला माहिती आहे पहा, त्रिकोण म्हणजे तीन बाजू असणारी बंदिस्त आकृती. त्रिकोणी संख्या हाच घटक आपल्याला आज पाहायचा. या संख्येबद्दल अनेकांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत पहा. या संख्या कोणत्या संख्येला त्रिकोणी संख्या म्हणायच्या, या संख्या ओळखायच्या कशा, या संख्येवर प्रश्न आला तर तो प्रश्न सोडवायचा कसा. हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर तुमच्या मनातील सगळ्या शंका ज्या आहेत त्या शंकांचं निरसन होईल याची मी खात्री देते पहा. बघूया आपण आता त्रिकोणी संख्येवर. त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, त्याच्या काय व्याख्या दिलेल्या आहेत पहा. त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्या पहा. आता त्रिकोणी, त्रिकोणी म्हणजे काय, त्रिकोण आणि संख्या. संख्या तुम्हाला माहिती आहे आता, नैसर्गिक संख्या 1 पासून अनंत संख्या. तर त्रिकोणी संख्या म्हणजेच काय, तर ज्या संख्या त्रिकोणी रचनेमध्ये मांडता येतात, ज्या संख्येची त्रिकोणी रचना करता येते त्या संख्येला त्रिकोणी संख्या म्हणतात पहा.
त्रिकोणी रचनेत मांडता येतात, मांडता येणाऱ्या संख्या म्हणजे त्रिकोणी संख्या. याच्या अनेक व्याख्या दिलेल्या आहेत पहा, पण आपण आपल्याला सोपी, जी आपल्याला समजायला सोपी जाईल किंवा आपल्या गळी उतरेल अशीच व्याख्या किंवा असाच संबोध त्याचा लक्षात ठेवायचा आहे पहा. आता त्रिकोणी रचनेत मांडता येणार म्हणजे काय, आपण त्याच्यासाठी उदाहरणं घेऊयात पहा. उदाहरणं घेतली की आपल्या पटकन लक्षात येईल पहा. बघा आता नैसर्गिक संख्या, कारण हा नैसर्गिक संख्येचाच प्रकार आहे त्रिकोणी संख्या. आता नैसर्गिक संख्या कुठून सुरू होतात? 1 पासून. सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 डॅश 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 अनंत. शेवटची संख्या आपल्याला सांगता येत नाही. हे का लिहिलं मी इथं? कारण याच्यावरूनच आपल्याला नैसर्गिक संख्या संख्येवरूनच आपल्याला त्रिकोणी संख्या काढायच्या आहेत. त्रिकोणी संख्या कोणत्या आहेत हे याच्यावरूनच आपल्याला समजावून घ्यायचं आहे. पहा आता आपण एक ठिपक्याच्या रूपामध्ये एक संख्या मांडूया. पहा पहा खाली 1, 2, 3, 4, त्याच्यावरती 1, 2, 3, 1, 2 आणि 1. बघा आकृती बघितल्याबरोबर किंवा हे ठिपके मांडलेले बघितल्याबरोबर आपल्या लक्षात येते की हा त्रिकोण तयार झालेला आहे. पहा आता हे ठिपके जर आपण जोडले, तर कोणती आकृती मिळते आपल्याला? त्रिकोणाची आकृती मिळते. पहा कोणती आकृती मिळते? त्रिकोणाची आकृती मिळते. पहा मग पहा आता आपण हे ठिपके पाहूया. सगळ्यात वरती 1 अधिक 2 नंबरला किती लिहिले? 2, नंतर 1 2 3, नंतर 1 2 3 4. पहा यांची बेरीज करूया आपण. पहा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. मग ही जी संख्या आहे यांची बेरीज करून आणि ह्या नैसर्गिक संख्या पहा क्रमवार नैसर्गिक संख्या आल्यात. पहा 1 2 3 4 क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्या आल्यात, क्रमवार नैसर्गिक संख्या आल्यात आणि त्यांची बेरीज आपण केली ती आली 10. ह्या 10लाच काय म्हणतात? त्रिकोणी संख्या. 10लाच काय म्हणायचंय? त्रिकोणी संख्या असं म्हणायचंय. पहा म्हणजे आणखी एक व्याख्या याच्यातून आपल्या लक्षात येईल पहा. क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजेच त्रिकोणी संख्या. आणखी एक व्याख्या काय होते पहा, क्रमवार, क्रमवार शब्द महत्वाचा आहे पहा. क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज केल्यावर जी संख्या मिळते ती त्रिकोणी संख्या असते. बघा, आपण सुरुवातीला काय म्हटलं होतं, ठिपक्यांच्या रूपात त्रिकोणी रचनेत मांडता येणारी संख्या म्हणजे त्रिकोणी संख्या. पण आपण ते करत असताना आणखी एक व्याख्या आपल्या लक्षात येते पहा, की क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज करून जी संख्या मिळते ती सुद्धा कोणती असते, त्रिकोणी संख्या असते पहा. मग बघा, आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, त्रिकोणाला जी खालची बाजू असते, त्रिकोणाची जी खालची बाजू असते तिला काय म्हणतो आपण, पाया म्हणतो. काय म्हणतो, पाया. पायावर किती बिंदू आहेत पहा इथं, 1 2 3 4. मग ही जी संख्या आहे 10 ह्या त्रिकोणी संख्येचा पाया आहे. जी मोठी संख्या आहे, क्रमवार संख्येची बेरीज करताना जी मोठी संख्या असते बेरजेच्या रूपात मांडल्यानंतर शेवटची संख्या असते ती त्या त्रिकोणी संख्येचा पाया असतो. मग आता आपण 1 ते 4 या क्रमवार संख्येची बेरीज केल्यानंतर 10 ही संख्या मिळते. 10 ही संख्या काय झाली, त्रिकोणी संख्या झाली. मग 10 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता झाला, 4. कारण त्रिकोणाचा जो पाया आहे, खालची जी बेस लाईन आहे त्याला पाया म्हणतात. आणि या त्रिकोणाच्या बेस लाईनला किती बिंदू आहेत पहा, 1 2 3 4. म्हणजे हा 4 काय झाला, या 10 या त्रिकोणी संख्येचा काय झाला, पाया झाला पहा. आणि ह्या आकृतीवरून आणखी एक लक्षात येत असेल पहा, त्रिकोणाच्या तीनही बाजू समान असतात पहा. त्रिकोणी संख्येतून मिळणारा जो त्रिकोण आहे त्या त्रिकोणाच्या तीनही बाजू कशा असतात, समान असतात. हे आपल्याला या आकृतीवरून लक्षात येतं. अजून एक उदाहरण पाहूया पहा आपण, की समजा आपण 3 घेतला पाया, 1 2 3, त्याच्यावर म्हणले 1 2 आणि 1 पहा. हे जर जोडले तर काय होणार, त्रिकोण तयार झाला पहा. मग या त्रिकोणाचा पाया या ठिकाणी बिंदू किती झाले तिथं 3 झाले पहा. पण आपल्याला याच्यातून कोणती त्रिकोणी संख्या मिळणार आहे पहा. पहा, पहिला बिंदू 1 अधिक 2, 1 2 3, नंतर 3, आणि यांची जर बेरीज केली तर कोणती त्रिकोणी संख्या मिळते? 6. आणि 6 ह्या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता झाला? 3 हा पाया झाला पहा. म्हणजे ज्या क्रमवार नैसर्गिक संख्येची आपण बेरीज करतो त्यातील मोठी संख्या ही त्या त्रिकोणी संख्येचा पाया असतो. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचंय ते? मग आता आपल्याला 1 ते 100 मधील त्रिकोणी संख्या ह्या पाहिज्यात पहा. 1 ते 100 मधील त्रिकोणी संख्या पाहिजे. त्रिकोणी संख्येचं तुमच्या लक्षात आलं का पहा. आता एक जर बिंदू घेतला, हे आपण जरा हे करून टाकूया पहा. आता आपण आता व्याख्या काय पाहिली की क्रमवार संख्येच्या बेरजेतून जी संख्या मिळते, क्रमवार नैसर्गिक संख्येच्या बेरजेतून जी संख्या मिळते ती त्रिकोणी संख्या असते पहा. आता आपण बघूया, आपण 1 ते 100 मधील त्रिकोणी संख्या पाहणार आहोत. आता आपल्याला आणखी एक व्याख्या मिळालेली आहे पहा की क्रमवार नैसर्गिक संख्येची काय व्याख्या आहे? क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज, क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे त्रिकोणी संख्या. हा, क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणजे त्रिकोणी संख्या. आता इथं नैसर्गिक संख्या लिहिलेल्या आहेत पहा. आता पहिली नैसर्गिक संख्या आहे, आपण 1 ते 100 मधलंच पाहणार आहोत. पहिली नैसर्गिक संख्या 1 आहे आणि पहिली त्रिकोणी संख्या, पहिली त्रिकोणी संख्या ही 1 आहे पहा. पहिली त्रिकोणी संख्या ही 1 आहे. आता आपलं काय आहे, क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज करायची पहा आपल्याला. मग पहा, दुसरी त्रिकोणी संख्या मिळवण्यासाठी काय करणार आपण, 1 अधिक 2 बरोबर 3, ही झाली त्रिकोणी संख्या. आता नंतर 1 अधिक 2 अधिक 3 किती झाले पहा, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, ही तिसरी त्रिकोणी संख्या झाली पहा. पुढची त्रिकोणी संख्या 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, आता या पहिल्या संख्येमध्ये ही पुढची नैसर्गिक संख्या मिळवली तरी चालतंय पहा, पण बाई बेरीज करा. 6 आणि 4 10 लगेच येते पहा. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, म्हणजे पुढची त्रिकोणी संख्या मिळाली आपल्याला 10. पहा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5, 3 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. पुढची नैसर्गिक संख्या त्रिकोणी संख्या मिळाली 15. त्याच्या पुढची पहा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6. आता हे 5 पर्यंतची बेरीज आपण केलेलीच आहे 15, त्याच्यात हे पुढचे 6 मिळवले तरी पुढची त्रिकोणी संख्या मिळेल. 15 अधिक 6 किती झाले? 21. ही झाली पुढची त्रिकोणी संख्या. पहा आता 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 बरोबर किती होणार पहा. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28. पुढची त्रिकोणी संख्या कोणती झाली? 28. पहा पुढे आणखी आता 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8. पहा आता या 28 मध्ये 8 मिळवली तरी पुढची संख्या मिळते, कारण हे पहिली 7 पर्यंतची इथं बेरीज आलेली पहा 28. मग किती होईल पहा, 8 आणि 8 16 आणि 2 आणि 3 म्हणजे 36. पुढची त्रिकोणी संख्या कोणती झाली? 36. पहा पुढे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9. पहा आता 36 मध्ये डायरेक्ट 9 मिळवले तरी चालतील. 9 6 किती झाले? 5. हातचा आला 1, 4 आणि 3, 3 आणि 1 4 म्हणजे 45 झाली. कोणती झाली? 45. पुढं 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10. आता 1 ते 9ची बेरीज किती आली? 45 आली. पहा त्या 45 मध्ये 10 मिळवले तर किती होणार? पुढची संख्या 55. पहा आता या 55 मध्ये आता पुढची संख्या मिळवू आपण. आता पहा पुढचं पण पाहूया आपण. पहा आता 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 अधिक 11 यांची जर बेरीज केली तर या 55 मध्ये जर 11 मिळवले तर कोणती संख्या येते? 66. पुढची पहा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 अधिक 11 अधिक 12. आता 66 मध्ये जर 12 मिळवले तर किती येतात? 78. ही झाली त्याच्या पुढची संख्या. आता पहा पुढे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 अधिक 8 अधिक 9 अधिक 10 अधिक 11 अधिक 12 अधिक 13. आता याच्यामध्ये जर 13 मिळवले तर काय होईल पहा, 8 आणि 3 11, हात चाला 1, 7 आणि 1 8 आणि 1 9, ही झाली 91 पुढची संख्या. आता 91 मध्ये जर आपण 14 मिळवली पुढची संख्या पहा तर ती काय येणार पहा, 105 येणार. ही 100च्या पुढे गेली म्हणून आपण 100 पर्यंतच्या संख्या पाहणार आहोत पहा. तर 100 पर्यंतच्या कोणत्या संख्या आल्या पहा, त्रिकोणी संख्या पहा. 1 1 आली पहा, 1 3 6 10 15 21 28 36 45 55 66 78 आणि 91. आता 105 ही 100च्या पुढची झाली पहा, 105. त्याच्यामुळे आपण फक्त 100 पर्यंतच्या संख्या पाहणार आहोत. मग किती झाल्या पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. म्हणजे 1 ते 100 मध्ये त्रिकोणी संख्या किती आहेत एकूण? 13 आहेत. किती आहेत? 13 आहेत. मग सगळ्यात लहान त्रिकोणी संख्या कोणती झाली? सगळ्यात लहान त्रिकोणी संख्या कोणती झाली? 1. आणि 1 ते 100 मधील सगळ्यात मोठी त्रिकोणी संख्या कोणती झाली? 91. इथपर्यंत आलंय तुमच्या लक्षात? आता या ठिकाणी त्रिकोणी संख्या समजा इथं 1 आहे तर या त्रिकोणी 1 या त्रिकोणी संख्येचा पाया सुद्धा काय असणार आहे? एकच असणार आहे पहा. 1 या त्रिकोणी संख्येचा पाया सुद्धा एकच असतो पहा. 3 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार? 2 होणार पहा. 6 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार? 3 होणार. म्हणजे हे बेस लाईनला हे बिंदू मांडायचेत आपल्याला. 10 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार? 4 होणार. 15 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार? 5 होणार. 21 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार? 6 होणार. 28 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार? 7 होणार. म्हणजे ज्या क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज करतो त्यातली सगळ्यात मोठी संख्या जी असते ती त्या त्रिकोणी संख्येचा पाया असतो का. 36 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार आहे? 8. 45 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार आहे? 9. आणि 55 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता होणार आहे? 10. 66 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता असणार आहे? 11. 78 या त्रिकोणी संख्येचा पाया कोणता असणार आहे? 12. आणि शेवटची 91 या त्रिकोणी संख्येचा पाया काय असणार आहे? 13. ह्या फक्त 1 ते 100 मधील त्रिकोणी संख्या झाल्या. 1 ते 100 मधील त्रिकोणी संख्या त्या आहेत 13.
आता 1 ते 100 मधील त्रिकोणी संख्या तुमच्या लक्षात आल्या का? त्रिकोणी संख्येची संकल्पना लक्षात आली का? नसल आली तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि त्रिकोणी संख्येची संकल्पना स्पष्ट करून घ्या, तुमचे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, त्याच्यात काही शंका येत असतील त्याचं निरसन करून घ्या. आता यावर खूप प्रश्न विचारले जातात पहा. तर ते प्रश्न कसे विचारले जातात की सगळ्यात लहान पहिली त्रिकोणी संख्या कोणती किंवा लहान त्रिकोणी संख्या कोणती, 1 ते 100 मधली सर्वात मोठी त्रिकोणी संख्या कोणती, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची किंवा 28 त्रिकोणी संख्या असेल तर तिचा पाया कोणता, किंवा 8 जर पाया असेल तर त्यापासून तयार होणारी त्रिकोणी संख्या कोणती. तर या गोष्टीवरचे जे प्रश्न आहेत ते आपण पुढील तासिकेत पाहणार आहोत. किंवा आणखी एक व्याख्या आहे की दोन क्रमवार संख्येचा गुणाकार करून त्याची निमपट केल्यानंतर जी संख्या मिळते ती सुद्धा त्रिकोणी असते. पण आपण ह्या व्हिडिओमध्ये ते पाहणार नाही, तर पुढची तासिका त्याच्यासाठी त्रिकोणी संख्येचा भाग 2 या व्हिडिओमधून घेऊन येणार आहोत. मग आजचा व्हिडिओ आवडला ना तुम्हाला, संकल्पना लक्षात आली ना? आली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.